ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील आदिवासी वसतिगृहामधील विद्यार्थ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी सोळा ऑगस्टपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. अखेर तीन दिवस चाललेल्या या उपोषणाचा समारोप अठरा ऑगस्ट रोजी झालाय. आंदोलनाच्या दरम्यान आदिवासी मुलांनी अन्नत्याग करून आपली भूमिका ठामपणे मांडली होती. शेवटी शिवसेना उपजिल्हा प्रमुख मारुतीराव मेंगाळ यांच्या उपस्थितीमध्ये आणि अपर आयुक्त दिनकर पावरा यांच्या लेखी आश्वासनानंतर प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांनी विद्यार्थ्यांना लेखी पत्र प्रदान केलंय. उपोषण संपुष्टात आणताना प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांनी विद्यार्थ्यांना पाणी पाजलं, तर मारुतीराव मेंगाळ यांनी आदिवासी मुलांसोबत अन्नप्राशन केलंय. यावेळी उपस्थित आमदार किरण लहामटे, आमदार अमोल खताळ, एकविरा फाउंडेशनचे अध्यक्ष जयश्रीताई थोरात, अजयभाऊ फटांगरे, लकीभाऊ जाधव तसेच मारुती मेंगाळ, ज्ञानेश्वर लेंडे, सिकंदर पोपेरे आदी मान्यवर या उपोषणाला समर्थन देत आपल्या परीनं त्यांनी मदत केली आहे. यावेळी बोलताना मारुती मेंगाळ म्हणालेत की आदिवासी मुलांच्या न्याय मागण्या प्रशासनानं मान्य केल्या आहेत.
त्यांचा प्रश्न मार्गी लागला आहे याचा आनंद आहे. पुढील काळामध्ये त्यांच्या शैक्षणिक आणि राहणीमानाच्या अडचणींवर देखील लक्ष देण्यात येईल. तर उपोषणामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी सी चोवीस तासशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्यात. आमच्या मागण्या मान्य झाल्यानं आता आम्हाला दिलासा मिळाला आहे. प्रशासनाकडनं मिळालेल्या लेखी आश्वासनाची तातडीनं अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातली जे काही आमच्या आदिवासी मुलांचं वसतिगृह आहे, त्या वसतिगृहातील काही प्रश्नांसंदर्भात दोन तीन दिवसापासून या वसतिगृहामध्ये शिकत असलेल्या मुलांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. तब्बल मला वाटतं आज तिसरा दिवस आहे की ह्या मुलांनी अन्नत्याग सोडलं होतं. अनेकदा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मध्यस्थी केली, परंतु ही सगळी मुलं त्यांच्या मागण्यावर आड होती. आपला प्रश्न लावून धरला होता आणि आमच्यासारख्या आदिवासी समाजामध्ये जी लोक काम करतात आमच्यासाठी एक अभिमानाची बाब हीच होती की आपल्या मुलांनी एक आंदोलन पुकारलंय, ती त्यांच्या प्रश्नावर अडून आहे आणि आदिवासी समाजाची एक ओळख आहे. एक तर आम्ही मागत नाही, पण मागितल्या मागितल्यानंतर ते घेतल्याशिवाय आम्ही हटत नाही, याचं प्रतिबिंब आज या ठिकाणी उमटताना या ठिकाणी बघायला मिळालं. आज या मुलांचा विजय झालाय, त्यांनी त्यांच्या मागण्या खेचून आणलेल्या आहे. अधिकारी इथे येऊन ते जे काही त्यांना आश्वासन दिलेलं आहे त्या अनुषंगाने त्यांनी हे आंदोलन मागे घेतलंय. दोन महिन्यामध्ये हे प्रश्न जर सुटले नाही तर ही मुलं एका बाजूला आंदोलन करतच होती, ती भविष्यात देखील करतील. परंतु आदिवासी समाजामधले आमचे जे काही निवडक लोक आहे, मी असेल, लकीभाऊ असेल, सोमनाथ निर्मळ असेल, ज्ञानेश्वर असेल, पोपट असेल, बाकी आजी माजी आमदार ज्यांनी ज्यांनी आदिवासी म्हणून या मुलांना मदत केली, हे सगळे लोकप्रतिनिधी या मुलांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहतील आणि त्यांना न्याय मिळवून देतील. खरं तर या देशाचा मूळ निवासी हा एक आदिवासी समाज आहे आणि आदिवासी समाजाला जर या छोट्या छोट्या प्रश्नांसाठी जर समजा इतका संघर्ष करायला लागत असेल तर ही गोष्ट आम्ही कधी सहन करणार नाही. आमचे मुलं जे काही आमच्या हक्काचं मागताय ते जर त्यांना कोणी देत नसेल तर ते घेऊन देणं, त्यांना मिळवून देणं ही आमची सगळ्यांची प्राथमिकता आहे, आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणून आज हा पहिला विजय या मुलांनी या ठिकाणी खेचून आणला, तो मिळवला, त्यांच्या मागण्या त्यांच्या दृष्टीने मान्य झालेला आहे. नाशिकमध्ये जे काही आमच्या आदिवासी बांधवांचे आंदोलन सुरू आहे, वर्ग तीन आणि वर्ग चार यांचं देखील सुद्धा विजय आदिवासी बांधवांचा होईल. जसं संगमनेरमध्ये या मुलांनी विजय खेचून आणला, त्यांच्या मागण्या मान्य झाल्या, तसंच नाशिकमध्ये जे काही आंदोलन चालू आहे ते देखील आदिवासी बांधवांचा विजय ते मिळवतील, हा एक आशावाद या निमित्तानं मला या ठिकाणी वाटतोय.
जय आदिवासी सर्वांना. मी साबळे विकास तुकाराम. आज आम्ही सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून अन्नत्याग आंदोलन पुकारलेलं होतं. आमच्या अशा विविध मागण्या होत्या की त्या मागण्या मान्य होत नव्हत्या, त्यासाठी आम्हाला अन्नत्याग आंदोलन करावं लागलं. तर त्याच्यातल्या प्रमुख मागण्या अशा होत्या की आमचा एक समाज बांधव तिकडून एक ऍडमिशनसाठी इथे येतो की शिक्षणासाठी इथपर्यंत येतो, त्याला इथं कोणत्याही प्रकारचं शिक्षण मिळत नसल्या काही ऍडमिशन मिळत नसते. टक्केवारीवरती इथं ऍडमिशन होत असतात. विद्यार्थ्यांना टक्केवारी प्रत्येक विद्यार्थ्याला इतकी हाय क्वालिटीचे टक्के नसल्यामुळं त्यांना ते टक्के नसल्यामुळे त्यांना रिटर्न गावी जावं लागतं. त्यामुळे त्यांना इथं ऍडमिशन मिळावं यासाठी आज आम्ही समाज बांधवांनी किंवा आम्ही विद्यार्थ्यांनी एक आंदोलन पुकारलेलं होतं. तीन दिवस झाले आज आंदोलनाची दखल घेतलेली नव्हती. पण आम्हाला ज्या मागण्या होत्या, बेसिक आमच्या ज्या मागण्या आहेत, विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये लायब्ररी मिळाली पाहिजे, विद्यार्थ्यांना इथं खेळाचं साहित्य मिळालं पाहिजे, ग्राउंड मिळालं पाहिजे, किंवा विद्यार्थ्यांना इथं वसतिगृहात किंवा मुलींचं इथं वसतिगृह आहे, त्या वसतिगृहामध्ये दोन एक दोन वसतिगृह ते एकत्रच केलेले आहेत, ते वेगवेगळे करावे आणि त्याची क्षमता अडीचशे अडीचशे अशी वाढ करावी. आणि विद्यार्थ्यांची पण सेम तीच मागणी होती. ते आज अपर आयुक्त साहेब येऊन आम्हाला त्या मागण्या मान्य करून गेलेल्या आहेत. त्यामुळं आज आम्ही इथं जे आमचे समाज बांधव जे आलेले होते आमच्यासोबत, त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा मॅडमचं ते आंदोलन आम्हाला मागे घेत आहोत आम्ही या पत्रानुसार त्यांच्या.
आपल्याला या आंदोलनासाठी अ, कोणत्या कोणत्या अ, अधिकाऱ्यांचा, कोणत्या कोणत्या अ, नेत्यांचा सहभाग लाभला आहे आणि काय म्हणणार आहात आपण यावर?
आम्हाला आम्हाला अकोले तालुक्याचे माननीय डॉक्टर आमदार किरणजी लहामटे साहेब आलेले होते, संगमनेर विधानसभेचे माननीय आमदार खताळ साहेब आलेले होते, त्याचप्रमाणे माननीय लकीभाऊ जाधव पण आलेले होते. दोन दिवसापासून आम्हाला पाठिंबा देण्यासाठी इथं आलेले माननीय ज्ञानेश्वर भाऊ लेंडे पण आहेत, तसेच मारुती मेंगळ साहेब पण आलेले आहेत आणि निर्मळ साहेब पण आम्हाला सोमनाथ भाऊ निर्मळ तिथून आम्हाला ते सपोर्ट करण्यासाठी इथपर्यंत आले. त्यांच्या त्याचप्रमाणे डॉक्टर जयश्री थोरात पण आम्हाला इथं आलेल्या आणि अजय दादा पटांगरे पण इथं आलेले, त्यांनी पण आम्हाला मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांना सपोर्ट केल्याबद्दल त्यांचा पण धन्यवाद म्हणतो. त्याचप्रमाणे विद्यार्थी सांस्कृतिक चळवळीचे डॉक्टर जालिंदर गिगे साहेब पण आलेले होते, त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सपोर्ट केलेला आहे. त्यांच्या सर्वांचे आभार मानतो आम्ही.
आम्हाला का नाही दोन महिन्याचा अवधी दिलाय. दोन महिन्याच्या अवधीनंतर जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आज हे आंदोलन गेटच्या आत आहे, उद्या गेटच्या बाहेर राहील आणि ते पण याच्यापेक्षा जास्त तीव्र अ, ताकदीमध्ये. तर याची पण या अ, प्रकल्प अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी, एवढं बोलून संपवतो.
सोळा तारखेपासून आदिवासी मुलांचे वसतिगृह संगमनेर नवीन मुलांचे वसतिगृहाचं आंदोलन चालू होतं, काही मागण्यासाठी चालू होतं आणि त्या मागण्या माननीय टी साहेबांनी आज मंजूर केलेल्या आहेत. त्याप्रमाणे पुढील कालावधीमध्ये या मागण्या मान्य करण्यात येतील वरिष्ठांच्या वतीने वरिष्ठांच्या वतीने.
मागील दिल दोन दिवसापासून या ठिकाणी जे आंदोलन चालू होतं, सर्वप्रथम माझी शासनाला विनंती आहे की प्रत्येक वेळी जर विद्यार्थ्यांवरती ही वेळ येत असेल- येत असेल तर शासन करतंय काय? आज बघा, ज्या मागण्या होत्या मुलांच्या, शासनाचा जे आहे दोन हजार अकराचा, आज त्याच मागण्या विद्यार्थ्यांच्या पूर्ण होत नाहीये आणि विद्यार्थ्यांना तीन तीन दिवस उपवास राहावं लागतंय. ही परिपूर्ण शासनाची नामुष्की आहे, हे शासनाने लक्षात घेतलं पाहिजे. आज आपण आयुक्त साहेबांनी लेखी दिलंय, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी अपेक्षा बाळगतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शासनाला पण कडक इशारा देतो, याच्यानंतरचं आंदोलन हे प्रेमाने होणार नाही. लक्षात घ्या, प्रत्येक वेळी तुम्ही मुलांना लेखी द्याल किंवा आश्वासनं द्याल आणि तुम्हाला वाटत असेल की मुलं शांत बसेल, हे विद्यार्थ्यांकडनं सोडा, हे आमच्याकडनं पण होणार नाहीये. अपर आयुक्तांनी ज्याप्रमाणे लेखी दिले, अपेक्षा बाळगतो सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं की ज्या ज्या कालावधीमध्ये त्या मागण्यांचा त्यांनी लेखी दिले त्या सर्व कालावधीमध्ये त्या लेखी मागण्या पूर्ण होतील. या शासनावरती मुलं थांबलेत याची नोंद शासनाने घेतली पाहिजे. धन्यवाद.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.